कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज कोण असा बघा आपल्यासोबत.
मी गौरी.
तर मंडळी, फायनली यांची शेतीची कामं संपलेली असत. जवळजवळ 17-18 दिवस तरी झाले असतील, होय ना?
हो, 18.
17-18 दिवसानंतर. आणि आज कुडाळमध्ये जायचं असा, दिव्याक जरा स्वेटर घ्यायचा असा. आणि कुडाळमध्ये आपलं एक सेल असा, जो की फेस्टिवल सेल म्हटलं तरी चालतात. आता काय फेस्टिवल नाही हा, पण सेल चालू असा, तर थंडीचा सीझन असा, सीझनल सेल म्हटलं तरी चालता. आणि बघूया काय काय वस्तू असतात. आणि आजोबांका आणि पण मी दरवर्षी आता जेव्हापासून मी कमवूक चालू केलंय, आजोबांका काय नाही काहीतरी म्हणजे ब्लँकेट वगैरे असं देते थंडीच्या टायमाक, कारण त्यांनी आमच्यासाठी खूप केले नाही. आता आम्ही काहीतरी करतो थोडंफार, तर ती काय मोठी गोष्ट नाही आहे. तर बघूया, चांगले वाटले वस्तू तर सेलमध्ये घेऊया आणि तुमच्यापर्यंत पण पोहोचवते. म्हणजे कोणा घेऊची असली तर तुम्ही पण जाऊ शकताय. ह्यांका घेऊन जायचं असा, ह्यांका पण काय घ्यायचं असला तर येतील मग.
ब्लँकेट घेऊचा माका.
आणि शेती कशी झाली तुमची कामं?
झाली चांगली.
एक नंबर.
हो, मस्त.
सगळा झाला का थोडा राहिला?
झालं, सगळं झालं पुरा.
ओके, चला बाहेर पडूया. दिव्याताई तयारी करता मंडळी. जस्ट ब्लॉग मधला चालू करूया आपल्या रोजच्या ठिकाणावर ना. चला.
जाऊया कुडाक.
आता बाहेर पडतो, रेडी झालो. दिव्या आणि स्कूटी घेऊन चालतो पुढे. आमची गाडी मंडळी मी घेऊन गेलो मित्र आना, आपण मिलिंदची घेतो. चला. मास्क टाकला इथं बघू. पोचलो फायनली आपण येऊन आणि दिव्याने आमच्या मागे होती. आपण इकडे जाऊचा करेक्ट वरती. आपण आतमध्ये तर येऊन पोहोचलो आणि दिव्याने तिकडे काय काय साहित्य बघतात आणि आपल्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय, इकडे खूप सारे स्टँड्स असतात आणि तिकडे भरपूर सारे वस्तू असतात. तर तुमका रेट पण सांगते वस्तूंचे काय असत आणि वस्तू पण काय काय असत ते पण तुमका दाखवते. मस्त मस्त असत. आम्ही तर तिकडनं पूर्ण राऊंड मारून येलो. आणि हे मागचो सेक्शन असा साडींचो, ते साडी तर असतच, पण इकडला जास्त करणं थंडीचे आयटम्स असतात. आता जॅकेट्स वगैरे, रायडिंगचे जॅकेट्स वगैरे खूप सारे ऑप्शन असत. तर एक एक बघू चालू करूया आपण आणि तुमका दाखवते कशा प्रकारे प्राईस वगैरे काय असत, कितीपासून स्टार्टिंग असत, हुडीज वगैरे सगळा बघूया एक एक करून. चला तर सुरुवात करतो. आता तुमका दाखवतो काय काय असा. ह्या तर सध्या बघितलं असतं जत्रेमध्ये वगैरे सगळ्या ट्रेंडिंग असा.
ट्रेंडिंग आहे.
येस, जत्रेंका पण यंदा बघलो आम्ही बऱ्याच ठिकाणी, म्हणजे एकच केलो थंय बघलो आमच्या जत्रेक. तर इकडे म्हणजे साडीचा सेक्शन असा पूर्ण, हैनाचा स्टार्ट झाला ना तर पूर्ण त्या साईडपर्यंत असा तिकडे. आणि साडींमध्ये नॉर्मल तुम्ही रेग्युलर यूजसाठी घेऊ शकताय. त्याच्यानंतर तुमका जर लग्नासाठी वगैरे हवे असले, स्पेशल काय फंक्शन्स असले.
चांगली साडी आहे.
डिझाईन वगैरे चांगली आहे.
म्हणजे सेलची किंमत असा. आणि बाकी प्राईस वगैरे तुम्ही इल्यानंतर सगळीकडे मेन्शन केलेले असत. आता साडींचा विचार केला तर 99 पासून स्टार्टिंग असत, ते बघा बघू शकता. आणि बाकी तुम्ही मग क्वालिटी आणि तुमका जशी हवी आहे तशी तुम्ही घेऊ शकताय, ती पुढेपर्यंत मग किमती वाढत जातले पुढे.
हे बघ, एकदम मस्त आहे, सॉफ्ट आहे बरेच साडी आहे, तर घेऊ शकता येऊन तुम्ही.
हां, बजेटमध्ये पण जास्त फोकस म्हणजे आता असा तो म्हणजे थंडीच्या गोष्टींकडे.
थंडीच्या ह्याच्यावर.
थंडी असा तर आता एक एक बघत बघत जाऊया. आपण काय तुमका दाखवू एकदम सोप्या पडतले. इकडे जॅकेट्स असत, यामध्ये हुडीज आणि जॅकेट्स मिक्स असत. आणि हे जॅकेट्स जे असत ते 280 पासून स्टार्ट असत, ते 280 ते 500 पर्यंत. ह्या पूर्ण सेक्शन त्याचाच असा. कलर्स वगैरे ऑप्शन असत तुमका. हे बघा. हुडीज पण असत आणि अशा प्रकारचे जॅकेट असत 280 ते 500. त्याच्यानंतर या साईडला तुम्ही छोट्या मुलांचे बघताय कपडे, त्याच्यामध्ये पण स्वेटर्स वगैरे असतात छोट्या मुलांचे.
आणि टोपी वगैरे असतात खूप चांगले चांगले. ऑनलाईन प्राइस खूप जास्त आहे, इथे येऊन स्वस्त पण आहे. हो.
आणि सगळीकडे मेन म्हणजे प्राइस मेन्शन केलेली असा. असं नाही की तुमका इल्यानंतर मी एक सांगते आणि तुम्ही एक बघतालात, तर सगळीकडे प्राइस मेन्शन असा.
हा, चांगला आहे, ते येऊन तुम्ही घेऊ शकता.
आणि इकडे पण हे जॅकेट्सच असत, पण वेगवेगळे असत. म्हणजे तुमका रेग्युलर असा दे, तुमका फिराक जावचे असा दे, किंवा तुमका बाईक रायडिंग जरी असला तरी त्यासाठी सुद्धा तुमका जॅकेट्स इकडे अवेलेबल असत.
आणि टेडी सुद्धा.
हां, टॉईज असत म्हणजे ना सॉफ्ट टॉईज, ते अगदी 49 पासून स्टार्ट असत आणि पुढे मग तुम्ही घेशात तसे 249, 299, मग त्याच्या क्वालिटीनुसार असत.
हा
हे बघू शकताय किती मस्त वाटतात, वाटतात की नाही भारी.
हा हा, जर बर्थडे गिफ्ट वगैरे जर कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही येऊन हे घेऊ शकता.
मस्त असं. हां, बाहेर नक्कीच तुमका कॉस्टली पडतलो, काय विषयच नाही याच्यात.
हा, खूप खूप.
हे बघा, हे जॅकेट्स असत ते जे तुम्ही बाईक रायडिंगसाठी वगैरे यूज करू शकताय.
आणि साडी
हे 500 ते 700 पर्यंत असत. इकडे फॅन्सी जॅकेट्स असत, हे 700 ते 1300 पर्यंत असत. त्याच्यामध्ये लेदरचे वगैरे असत मिक्स. हे बघा, युनिक डिझाईन्स असत, वेगवेगळे असतात ते बघा. आणि एका लागानच तुम्ही जर बघितलं तिकडे लहान मुलांचे पण टी शर्ट वगैरे पण मिळतात आणि शर्ट पण असत. टी शर्ट आणि हे शर्ट हे बघा एकत्रच असत. आणि या साईडला लेडीजचा सेक्शन असा, जिकडे ड्रेस मटेरियल वगैरे मिळतं आणि कम्प्लीट ड्रेस सेट असा. आणि प्रांजल सारख्या कंपनीचो जो की किती असा प्राइस?
549.
549 पासून. हे बघा, ह्यो कम्प्लीट सेट असा.
क्वालिटी चांगली,
आणि बाकी कापडची क्वालिटी वगैरे हे बघा अशी आहे.
कपडे एकदम बरं.
हे बघा, हे बघा, पूर्ण असं सेक्शन असा. त्यानंतर इकडे पण बघू शकता हे बघा.
मस्त असतात ना.
आणि इकडे कुर्तीचा सेक्शन असा. हे फुल कुर्ती असत ना,
हो, लॉंग कुर्ती
लॉंग कुर्ती.
कॉटनमध्ये असं चांगलं आहे एकदम.
आणि सगळ्यात पहिले तिकडचं सेक्शन आपण बघितलं, तिकडे शॉर्ट कुर्ती असत.
हा, आणि ही बघा.
त्यानंतर मोठ्यांचे टी शर्ट असत, यामध्ये भरपूर असं ड्रॉप शोल्डर वगैरे असत. त्याच्यानंतर याची पण प्राईस वगैरे सांगते. शर्ट पण असत, शर्टची आणि प्राईस इकडे मेन्शन असतली. शर्ट 299 ते 399 पर्यंत असत. त्याच्यानंतर हे बघा, हे टी शर्ट असत जे की 99 रुपयांपासून स्टार्ट असत. राऊंड नेक असत, कॉलरवाले सुद्धा मिक्स असत आणि कलर्स पण असत. हे बघा, हे कॉलरवाले असत आणि टी शर्ट हे 149पासून स्टार्ट असत. अगदी सेलची प्राईस असा आणि हे सगळं आपल्या कुडामध्ये. त्यानंतर आता थंडी असा तर तुम्ही ब्लँकेट वगैरे जो विचार करत असाल, थोडक्यात आपण बुरनूस म्हणतो, तर इकडे ब्लँकेट जे असत ते हे बघा, त्याच्यामध्ये पण 99 रुपयांपासून स्टार्ट असत. बहुतांशी वस्तू असत जे की 99 रुपयांपासून स्टार्ट असत इकडे आणि तुम्ही मग जसे तुमच्या प्राईस रेंजनुसार घेशात तसे. हे बघा, 99 वाले पण बघू शकताय, क्वालिटी चांगली असा. हे बघा.
घराकडे तर ती जोडी सांगते आणि त्याची जोडी एकदम 500 रुपये वगैरे सांगते. चांगले आहे. हे बघा.
हे बघा, जाड पण असत मस्त. त्यानंतर इकडे करेक्ट या साईडला दाखवते, मग तुमका तिकडे जाऊया. हे बघा, जसे बोलले तुमच्या प्राईस रेंजनुसार असत. इकडे कम्फर्टर वगैरे असत, बेडशीट वगैरे असत. हे बेडशीट वगैरे 99 रुपयांपासून स्टार्ट असत. चादर वगैरे, जाजम असत. त्याच्यानंतर हे बघा, हे कम्फर्टर असत. या पूर्ण सेक्शन त्याचंच असतं. त्यानंतर या साईडला बघते, इकडे डोअर मॅट वगैरे असत आणि डोअर मॅट अगदी 50 रुपयांपासून स्टार्ट असत आणि भरपूर सारे ऑप्शन आहेत तुमच्याकडे डोअर मॅटचे, वेगवेगळे सगळ्या टाईप्सचे मिळून जातील तुमका इकडे, तुमका हवे ते. आणि बाकी क्वालिटीनुसार प्राईस असत पुढे, पण 50 रुपीजपासून स्टार्ट असत. इकडे तुमचे डब्याचे कामावर जावचे छोटे बॅग्स असतात ते. त्यानंतर डफल बॅग असतात ते, ट्रॅव्हलिंगसाठी लागणारे बॅग असते, जिमसाठी असतात ते, पर्स असतात ते, वुडलँडचे वगैरे असतात. हे बघा, हे छोटे मिनी बॅग. त्यानंतर म्हणजे या साईडला बघू शकता, इकडे घरातली प्रत्येक वस्तू तुमका मिळून जातली. किचनचं यूज असेल नाही तर काय पण असेल, घरगुती यूजसाठी लागणारे सर्व वस्तू असतात इकडे. कपड्यांमध्ये तर सगळेच. आणि हे डस्टर वगैरे असतात, किचन नॅपकिन्स असत, त्याच्यानंतर टॉवेल्स असत. टॉवेल्स अगदी इकडे 40 रुपयांपासून स्टार्ट असत. ही क्वालिटी 40 रुपये. त्याच्यानंतर पुढे पुढे जसे तुम्ही घ्याल तसे नॅपकिन्स वगैरे इकडे असत. त्यानंतर उशी वगैरे असत, उशी 99 रुपये. आणि पडदे वगैरे बघताय, हे पडदे असत, हे 125 रुपयांपासून स्टार्ट असत तुमच्यासाठी. A to Z वस्तू असत.
खूप स्वस्त होते रे, 285.
तच म्हणजे आमच्याने एवढा सगळं सामान काढलेला असा काय काय आणि हे घेवच्यासाठी इल्लेलो, त्याच्यामुळे म्हटलं इलो तर तुमच्यापर्यंत पण पोहोचवूया. काय काय करत दाखवलो, पण आमका पण जरा पुढे गडबड हा, त्याच्यामुळे. चला, झाला.
हे बघ.
चला.
मस्त वाटत ना?
हो, सेलमध्ये येईल का म्हणजे असाच असता. लास्ट टाइम पण आम्ही चतुर्थीच्या टायमाक सुद्धा भरपूर खरेदी केलेलो आणि आता सुद्धा भरपूरच खरेदी केलेली असा.
दोन पिशव्यो भरले.
काय काय घेतलं?
काय काय घेतले नाही. चला, वेळ किती झालो? 2 वाजले. खरेदी तर झाली आणि आता आपण इलो मनवा हॉटेलमध्ये. खूप दिवसानंतर, बऱ्याच दिवसानंतर इलो. पहिले रिक्षावर होतो तेव्हा आपण सारखे येत होतो आणि आता कोणी कोणी काय काय सांगितले नाही, आता तुमका दाखवते. सगळ्यात पहिले तर आपण पेप्सी घेतलो. तोपर्यंत गरमी होता बाहेर, तुमका दिसत असताला उष्णता. काय सांगलो आपण?
मसाला डोसा आणि कटवडा.
आम्ही तीन मसाला डोसाचो, एक, दोन आणि दिव्या तिघा जणा. बाबूबाईचो कटवडा इल्लेलो असा मनवा मधलो. हेल्मेट थंय ठेवतो खुर्चेर तर इलो हा.
पाच. हे हे अगं हे येतलो दुसरं हे येतलो.
जास्त भूक कोणाक लागली या दोघांपैकी?
अरे माका लेट होतला म्हणून सांगतो तू.
म्हणून तू लवकर सुरुवात कर. मागच्या आठवता काय?
मी मोडतले माका.
म्हापशाचं नाव काढू नको.
मागच्या खाल्लं नाही सगळं पहिलंच चालू आता.
माका आवडता हे ना खूप वर्षां म्हणजे कधी खाल्लं तू? फिराक गेलेलं तेव्हा खाल्लेलं.
जानेवारीत खाल्लेले तर मागच्या गेले तेव्हा खाल्लं.
प्लेट तर बाहेर होता ना, मोडून ठेवते ते.
ते झालं. गाठ मारून घरात घेऊन.
टेस्ट कशी आहे सांग.
चटणीची तर बरी आहे.
बरी आहे.
मस्त आहे.
सांबर?
सांबर मस्त आहे. माका सांबरच आवडता इथलं.
स्कॅम झालं माझ्याबरोबर.
कालच म्हणून इकडे परत
ते म्हणते पल्ल्यावर घेशील मार खाशील.
काय दा?
खाली पडवता. तो असं भेटत हो ना, मुंबईच्या ढाब्यावर दाखवतो तो पूर्ण अशी भाजी लावतात नाही, क्रिस्पी करून देतात ते.
ओके, फायनली आता जेन्युअन रिव्ह्यू करतोय आपल्या पुढ्यात कशा प्रकारे असा मसाला डोसो.
माझं ऑपरेशन चाललं जरा मोठं मोठं.
साईज बाकी बघू शकताय. कुडामध्ये बरेच जण नाश्त्यासाठी विचारतात, बेस्ट ठिकाण सजेस्ट करा म्हणून, तर मनवा बेस्ट असा नाश्त्यासाठी. आणि आम्ही पहिल्यापासून इकडे येऊन टेस्ट वगैरे घेतलेली असा, त्याच्यामुळे माहीत असा. आणि आज खूप टाइम नंतर आम्ही इलो. कसं वाटता?
बरं वाटतं माका.
जुन्या आठवणी ताज्या आले माझे तरी. हा, नाना आणि मी हयसरच बसवय नाही तर थंय. तुम्ही इला असतल्यात.
कॉलेजमध्ये असताना हा.
कॉलेज. या सांबर असा. ओके, मस्त टेस्ट आहे. आणि चटणी. तिचो व्ह्यू बघ या घराकडे जाऊन कसं दिसतं आणि काय नाही.
बसू.
बस. स्मूथ.
ओके, मोठं ब्लॉगिंग.
आवाज हे करतो का माझं?
काय म्हणतं?
मी बोललेला कॅप्चर करतो आवाज.
होय तर.
बापरे.
Moto vlogging with scooty Activa.
Activa 125.
125 आई.
हो.
हो हो. स्मूथ असा पण.
भारी आहे ना?
अरे भारी, जबरदस्त पळता बघ कसली. आता आपण करेक्ट SRM कॉलेजकडे असो. नाही ना तर कोण नाही कोणतरी पास आउट झालेले असतलेच. आता आपल्याला लेफ्ट घेऊचा असा इकडे. आत्ताच चौकाचं काम वगैरे झालेलं असा आणि मस्त केलं नाही एकदम. पिशवेच झाले पायात एक असा, याच्याकडे पाठीमागे एक असा. आता सर्व्हिस रोडच लागतो, त्याच्यानंतर आपण मुंबई गोवा हायवे पकडतो. आम्ही घराकडे तर येऊन पोहोचलो आणि आता सामान बघा.
नको नको, जास्त दे.
100 बावले आहेत घरात. हे हय दोन आहेत, वर दोन.
त्या दिवशी एक नवीन आणलंय दिवा.
200 रुपयाची जत्रेतली आहे का?
जत्रेतली का, आणली का?
आणि याच्यात बाकी सगळं सामान आहे, साडी आणि आजीसाठी स्वेटर आहे एक, दोन ब्लँकेट असत, डस्टर किचनसाठी.
मला आवडलं ते.
काय काय असा भरपूर सामान याच्यात.